EXAM GUIDE SAGAR या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. G M C Nagpur ही जी एक्झाम आहे, जी एम सी नागपूरसाठीची एक्झाम जी आहे ती ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तर त्यासाठी आपण रिव्हिजन बॅच आता आपण स्टार्ट केली. याच्यामध्ये आपण अंकगणिताची आज आपण चर्चा करणार आहे. म्हणजे अंकगणिताचा सिलेबस काय, जर आपल्याला जर पैकीच्या पैकी मार्क्स जर पाडायचे असेल, आपल्याला जर मॅथमध्ये जर पैकीच्या पैकी मार्क्स जर हवे असेल तर एक त्याचा सिलेबस माहीत पाहिजे. त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या टॉपिकवरती प्रश्न येतात ते माहीत पाहिजे आणि त्या टॉपिकवरती प्रश्न कसे विचारले जातात I B P S पॅटर्नप्रमाणे ते आपल्याला माहीत पाहिजे. तर आपण त्याची एक बेसिक चर्चा आता आपण करतो ह्या व्हिडिओमध्ये. बघा, जो ऑफिशियल सिलेबस आहे, आता आपण फक्त मॅथ म्हणजे अंकगणित हा टॉपिक बघणार आहे. मॅथ आणि रिझनिंग म्हणजे मॅथ आणि रिझनिंग हे दोन्ही मिळून आपल्याला एक्झाममध्ये पंचवीस प्रश्न येणार आहेत. किती प्रश्न येणार? पंचवीस. म्हणजे मार्क आहेत एक प्रश्न दोन मार्काला, म्हणजे पन्नास मार्कासाठी मॅथ आणि रिझनिंग हे दोन्ही टॉपिक आहेत, मॅथ आणि रिझनिंग. याचाच अर्थ मॅथला तुम्हाला पन्नास टक्के वेटेज राहील, म्हणजे तिथं तुम्हाला मॅथसाठी बारा प्रश्न येऊ शकतात, बारा किंवा तेरा. ठीक आहे, आणि रिझनिंगचे बारा किंवा तेरा याच्यापैकी एक्झाममध्ये प्रश्न येतील. म्हणजे एक जो आहे एक टॉपिक म्हणजे मॅथ जे आहे तर मॅथ आहे तुम्हाला चोवीस मार्कला, चोवीस किंवा सव्वीस मार्कला मॅथ येईल आणि चोवीस किंवा सव्वीस मार्कला तुमचं रिझनिंग राहील. ठीक आहे, तर ह्या टाईपमध्ये आता आपण फक्त अंकगणित हा टॉपिक बघतोय. तर अंकगणितामध्ये जो ऑफिशियल नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये जो सिलेबस दिला आहे तो सिलेबस काय आहे तो बघा. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांक आणि टक्केवारी. मॅथसाठी एवढंच नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, याच्या आधारावरती एक्झाममध्ये प्रश्न कसे बनतील किंवा याच्यावरती टॉपिक कसे विचारले जातील, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न असतील ते आपण बघूयात खाली. तर हा सिलेबस जो आहे तो असं शॉर्टमध्ये दिला त्यांनी. आणि जो याची काठिण्य पातळी जी असेल ती कोणती दहावीच्या बेसची काठिण्य पातळी असणार आहे. ऑब्विसली कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे तर थोडंसं काठिण्य पातळी जरी दहावी दिलं असलं तरी थोडंसं मॉडरेट लेवलचे त्याचे प्रश्न असतात. ठीक आहे, आणि एक प्रश्न तुम्हाला दोन मार्कला आहे. तर हे फक्त सिलेबस त्यांनी समजण्यासाठी थोडंसं दिलं आहे. तर याच्यावरती टॉपिक म्हणजे कोणत्या टॉपिकवरती प्रश्न येतील बघा. तर एक्झाममध्ये कोणत्या टॉपिकवरती प्रश्न असतील, नंबर सिरीजवरती प्रश्न असेल. नंबर सिरीजमध्ये म्हणजे कसं असतं तर ह्या टाईपमध्ये एक नंबर सिरीज दिलेली असते, जे की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे नंबर सिरीज, आणि त्याच्यावरती खाली ऑप्शन असतात. आणखी एक पॉईंट, I B P एसमध्ये पाच ऑप्शन असतात. आता मी खाली देताना बघा ए बी सी डी आणि ई पर्यंत दिलेले आहे, म्हणजे पाच ऑप्शन असतात. फक्त तुळजापूर देवस्थानचा जो पेपर झाला तिथं चार ऑप्शन होते. बाकी I B P एसने जेवढे पण एक्झाम घेतले आतापर्यंत, झेड पी असो, पुरवठा निरीक्षक असो, झेड पीमध्ये वेगवेगळे पदं झाले, सतरा संवर्ग होते त्या त्याच्यामध्ये आरोग्यसेवक, ग्रामसेवक, तर हे जे जे एक्झाम I B P एसने घेतले, सांस्कृतिक विभागाचा असो किंवा एम I D सीचे काही एक्झाम असो, त्याच्या सगळ्यांमध्ये त्यांनी पाच ऑप्शन दिले होते. ठीक आहे, तर या स सगळ्या जे I B P एसने आतापर्यंत जेवढ्या पण एक्झाम घेतल्या त्या सगळ्यांचा अनालिसिस करून मी हे जे तुम्हाला ते शिकवतो आहे, जी एम सीसाठी तुम्हाला त्याचा फायदा होईल नक्कीच. ठीक आहे. तर नंबर सिरीज आहे, आपण ते क्वेश्चन सॉल्व करूयाच थोड्या वेळाने. आता फक्त आपण सिलेबसमध्ये कोणते कोणते टॉपिक आहेत ते आपण समजून घेऊया. त्याच्यानंतर येतं पदावली, सिम्प्लिफिकेशन, ॲप्रॉक्झिमेशन. साध म्हणजे सरळ हे पदावली जे असतं ना, सोपे रूप द्या वगैरे, आपण पाचवी सहावीला शिकलोय बघा ते, त्या टाईपचे गणित असतात. इथं एक फॉर एक्झाम्पल मी इथं एक एक्झाम्पल घेतलेलंच आहे, तर ह्या टाईपमध्ये येतं ते. बोडमास रूल तुम्हाला सर्वांना माहीत असेल, गुणाकार भागाकार वगैरे असतो ते, तर त्या टाईपमध्ये असतात. तर I B पीचे थोडेसे मॉडरेट लेवलचे ते गणित असतात, तर ते तुम्हाला ते सोडवता आले पाहिजेत. आता हे आपण बघूया थोड्या वेळाने. त्याच्यानंतर टाईम अँड वर्क म्हणजे काम, काळ, वेग याच्यावरती प्रश्न असतात. पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारी, शेकडेवारी ऑब्वियसली याच्यावरती दिलेलंच आहे टक्केवारीमध्ये, तर शेकडेवारीवरती श शाब्दिक क्वेश्चन असू शकतात. पार्टनरशिप म्हणजे भागीदारी, मिक्सचर आणि अलिगेशन मिश्रण याच्यावरती प्रश्न असतात. रेशो प्रपोर्शन गुणोत्तर व प्रमाण याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न असतात. सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न असतात. प्रॉफिट लॉस, नफा तोटा याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न असतात. मेन्शुरेशन म्हणजे भूमिती, भूमितीमध्ये म्हणजे कसं असतं, वर्तुळाचं क्षेत्रफळ विचारतील, परिघ विचारेल त्याचा, चौकोन असेल, आयत असेल, याचं जे असतात ना भूमितीचे जे क्षेत्रफळ किंवा घनफळ हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाऊ शकतं. तर शक्यतो आयत वगैरे जास्त सोपे सोपे प्रश्न असतात, जिथं तुम्हाला सूत्र जर माहीत असेल तर ते डायरेक्टली तुम्ही त्याचा आन्सर देऊ शकतात. आणि एजेस जे वय आणि वयवारी याच्यावरती प्रॉब्लेम असतात. तर ह्या टाईपमध्ये हे जे टॉपिक आहेत याच्या व्यतिरिक्त दुसरे टॉपिक येत नाहीत एक्झाममध्ये. म्हणजे आतापर्यंत जेवढे पण एक्झाम झाले त्याच्यामध्ये हेच त्यांनी I B P एसने हे टॉपिक विचारलेले आहेत. तर आता आपण बघूयात नंबर सिरीज. नंबर सिरीजमध्ये काय असतं, तर ही एक नंबर सिरीज दिली आहे, तर याच्यामध्ये आन्सर काय येईल, जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. थोडा वेळ व्हिडिओ एक दोन मिनटं पॉज करा किंवा एका मिनटाचा वेळ मी तुम्हाला देतो आणि तुम्ही तेवढ्या वेळात तो आन्सर सांगण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. तर बघा दोन तीन पाच सात आणि पुढं दिले क्वेश्चन मार्क, तर ह्या क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी कोणता प्रश्न येईल हे तुम्हाला ते फाइंड आउट करायचं नंबर सिरीजमध्ये. ठीक आहे. तर एक लक्ष द्या इकडं नीट. तर बघा काही मुलं काय देतील, नऊ हा आन्सर टिक करू शकतात, तीन पाच सात नंतर पुढचा नऊ येईल असं त्यांना वाटू शकतं. तर पण बघा सुरुवात याची कशाने केली, दोननी सुरुवात केलेली, दोनांनी सुरुवात केली आणि पुढच्या सगळ्या विषम संख्या आहेत. यावेळेस ही दोन्ही सुरुवात असेल नंतर तीन पाच सात, तर ही काय आहे मूळ संख्यांची सिरीज आहे. कशाची सिरीज आहे, मूळ संख्या, प्राईम नंबर्स, ज्याची सुरुवात दोन आहे. दोन ही एकमेव अशी मूळ संख्येची समसंख्या पण आहे आणि एक मूळ संख्या पण आहे.
एकमेव इव्हन प्राईम नंबर येतो दोन. ठीक आहे, तर याने सुरुवात असेल तर ह्या सगळ्या काय मूळ संख्या आहे. मग सात नंतर पुढची जी मूळ संख्या प्राईम नंबर काय आहे तर नऊ नाही आहे, तर प्राईम नंबर काय आहे त्याचं अकरा हा प्राईम नंबर आहे. त्याच्यानंतर सात नंतर पुढचा प्राईम नंबर काय आहे अकरा. तर हे मूळ संख्येची सिरीज होती म्हणून अकरा हा ऑप्शन म्हणजे अकरा हे उत्तर बरोबर आहे. ऑप्शन नंबर डी हे काय त्याचं या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे, तर हा तुम्हाला प्रश्न कळाला असेल. तर नंबर सिरीज ह्या टाईपमध्ये नंबर सिरीजचे क्वेश्चन असतात. आपण आणखी एक नंबर सिरीजचा क्वेश्चन घेऊया. एक तीन सहा दहा पंधरा आणि त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क दिलेला आहे. बघा इथं नंबर सिरीजचं आपण डिटेलमध्ये म्हणजे बेसिकपासून आपण शिकणार आहे. आता फक्त एक फास्टमध्ये मी सांगतो कसे क्वेश्चन असतात, त्याच्यामुळे फास्ट घेतो थोडंसं, आपण डिटेलमध्ये पण नंतर बघूयाच. आता दोन आणि तीन याचा डिफरन्स बघा किती येतो. दोन आणि तीनचा डिफरन्स येतो दोन, तीन आणि सहाचा डिफरन्स म्हणजे यांची वजाबाकी बघा किती तीन येईल. त्याच्यानंतर सहा आणि दहाची येईल चार, दहा आणि पाचची किती येते पाच, म्हणजे याचाच अर्थ पुढचा जो वजाबाकी असेल म्हणजे पुढची जी असेल ती सहा असेल. तर पंधरामध्ये सहा जर ॲड केले, पंधरा अधिक सहा जर केले तर ते उत्तर येतं एकवीस. म्हणजे ऑप्शन नंबर डी हे या प्रश्नाचं काय उत्तर आहे. ऑप्शन नंबर डी एकवीस हे काय बरोबर उत्तर आहे. तर हे साधे सोपे प्रश्न घेतलेत मी, मॉडरेट लेवलचे पण प्रश्न एक्झाममध्ये येऊ शकतात, ते आपण बघूया. तर पुढचा एक हा जो आहे हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी आहे. बघा याचं उत्तर तुम्ही कमेंट करून मला सांगायचं आहे. हा होमवर्कसाठी प्रश्न आहे. ठीक आहे, सात अकरा तेरा सतरा एकोणावीस तेवीस हे पण प्राईम नंबर आहे, म्हणजे तुम्हाला हिंट पण देतो हे काय प्राईम नंबर म्हणजे मूळ संख्या आहेत. तर तेवीस नंतरची जी मूळ संख्या असेल प्राईम नंबर असेल तर त्याचं उत्तर असेल. तर हा प्रश्न तुम्ही सोडवा आणि याचं उत्तर मला कमेंट करून सांगायचं आहे, नाहीतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते त्याचं उत्तर तुम्हाला देईलच. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आता सिम्प्लिफिकेशनचा प्रश्न आहे. सिम्प्लिफिकेशनमध्ये सर म्हणजे पदावली दिलेली असते त्या टाईपमध्येच हा प्रश्न आहे. काय करायचं असतं बघा, तर हा सोडवण्यासाठी आधी अठराला तीनाने भाग द्या. अठराला काय करा तीनाने भाग द्या. पदावलीचं जे आहे एक लेक्चर मी टाकलेलं आहे यूट्यूबवरती, एक वीस पंचवीस मिनिटाचं, ते जर बघितलं तर तुम्हाला ते समजून जाईल, किंवा येणाऱ्या लेक्चरमध्ये याची पण रिव्हिजन आपण घेणारच आहे. अठराला तीनने जर भाग दिला तर तीन सक अठरा होतात. ठीक आहे, तीन सक अठरा, इथे सहा, तीन सक अठरा, सहा आले, मल्टिप्लिकेशन गुणिले एक छेद, आता स्क्वेअर रूटमध्ये चार आहे, स्क्वेअर रूटमध्ये किती चार, याचा अर्थ तिथं काय येईल दोन येईल. जर चारचं रूट काय येतं दोन येतं, दोन आणि इथं काय आहे आपणला एक येईल. ठीक आहे, आता आपण यांचा जर गुणाकार जो असतो, अपूर्णांकाचा गुणाकार कसा असतो सरळ सरळ असतो, सहा एक सहा आणि खाली दोन एक दोन, बे एक बे. तर याचं उत्तर किती आलं बेत्रिक सहा, तीन आलं. पण इथं लगेच थांबायचं नाही, तीन ऑप्शन दिसला म्हणजे तीन हे उत्तर नाही आहे. बघा त्यांनी काय केलं आहे, आणखी कन्फ्यूज केलेलं आहे. स्क्वेअर रूट म्हणजे क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे जो आपल्याला क्वेश्चन मार्क फाइंड आउट करायचा आहे तो स्क्वेअर रूटमध्ये. याचा अर्थ जर क्वेश्चन मार्कची व्हॅल्यू जर काढायची असेल तर दोन्ही साईडला काय करावं लागेल, स्क्वेअर करावं लागेल, वर्ग करावं लागेल. म्हणजे तीनाचा वर्ग येतो नऊ, ते राहील क्वेश्चन मार्कच्या इक्वल. म्हणजे हे या प्रश्नाचं उत्तर नऊ आहे. कन्फ्यूज करण्यासाठी असे ह्या टाईपचे प्रश्न असतात, सोपे प्रश्न आहेत पण कन्फ्यूज करण्यासाठी दिले. म्हणजे ऑप्शनमध्ये तीन पण हा उत्तर तीन पण दिलं आहे. जर तुम्ही विचारपूर्वक नाही सोडवलं, तुम्ही तीनला क्लिक करशाल आणि हे कन्फ्यूज करण्यासाठी दिलं आहे. हे तीन काय, हे चुकीचं ऑप्शन आहे. ऑप्शन नंबर ई हे या प्रश्नाचं उत्तर आहे. नऊ हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. काहींना समजलं नसेल, मी परत एकदा नीट एक्सप्लेन करतो नऊ उत्तर कसं आलं ते, कारण की ह्या टाईपचे एक्झाममध्ये प्रश्न येण्याचे चान्सेस खूप आहेत. आत्तापर्यंत जेवढ्या पण एक्झाम झाल्या I B P एसच्या, त्या सर्व एक्झामचा ॲनालिसिस करून मी हा कोर्स डिझाईन केलेला आहे. ठीक आहे, हे एक प्रश्न मी त्या त्यातूनच घेतलेले आहेत, जे मेमरी बेस्ड प्रश्न आहेत ते, कारण I B P S तुम्हाला हे क्वेश्चन पेपर देत नाही. ठीक आहे, काय करायचं ह्या टाईपच्या प्रश्नामध्ये, तीनाने आपण त्याला भाग दिला, तीन सक अठरा आलं, तीन सक किती आले, अठरा आले. ठीक आहे, खाली एक राहिला. ओके, तीन एक तीन गुणिले, आता ह्या चारचं रूट काय येतं, दोन येतं, म्हणजे सहा छेद एक गुणिले एक छेद दोन. एकदम साधं सोप्या भाषेमध्ये मी शिकवतोय, जे सर्वांना समजेल असं. ठीक आहे, काही मुलांना जर येत असेल तर त्यांनी फास्ट सोडवलं तरी चालतं, तेवढाच वेळ तुमचा वाचेल. आणि असं जर अपूर्णांकाचा गुणाकार कसा असतो, सरळ सरळ गुणाकार असतो. हे तुम्हाला मी डिटेल येणाऱ्या लेक्चरमध्ये आपण डीपमध्ये शिकणार आहे, म्हणजे डायरेक्ट झिरोपासून सर्व शिकणार आहे, त्यामध्ये तुमच्या गोष्टी क्लिअर होऊन जातील. इथं काही सहा एक सहा आणि दोन एक दोन, म्हणजे बे एक बे, टू वन जा टू. तर ह्या टाईपमध्ये आता सहाला दोन आणि भाग दिला, सहाला काय केलं, दोन आणि भाग दिला, किती उत्तर आलं, तीन आलं. आता तीन उत्तर आलं, त्याला डायरेक्ट क्लिक करू नका, कारण तीन पण उत्तर त्यांनी दिलेलं आहे. पण मग आपला जो क्वेश्चन मार्क आहे तो स्क्वेअर रूटमध्ये, स्क्वेअर रूट जर घालवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, दोन्ही साईडचा स्क्वेअर करावं लागेल. दोन्ही साईडचा स्क्वेअर म्हणजे तीनाचा स्क्वेअर येतो नऊ, आणि स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर कॅन्सल होऊन क्वेश्चन मार्क राहील. म्हणजे क्वेश्चन मार्क हे कशाचे इक्वल आहे, नऊच्या इक्वल आहे. म्हणजे ऑप्शन नंबर ई हे त्या प्रश्नाचं काय उत्तर आहे, बरोबर उत्तर. ठीक आहे, सर्वांना समजलंच असेल, समजलं नसेल तर खाली कमेंट करून सांगा, मी आणखी सोप्या भाषेत तुम्हाला तो पुढच्या लेक्चरमध्ये समजून सांगेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक करण्या केल्याने काय होतं, मोटिवेट होतो आणि असे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे, आपण सर्वच टॉपिकवरती घेणार आहे, म्हणजे आता मॅथचं घेतोय, उद्या रिझनिंग वगैरे पण घेणार आहे. रिझनिंग, ENGLISH, मराठी सर्व टॉपिक I B P S पॅटर्नप्रमाणे सर्व टॉपिक आपले हो कवर होतील. ठीक आहे, उद्या आपण जास्त क्वेश्चन घेऊया आणि शक्यतो लेक्चर सकाळी राहील, उद्या सकाळी पण होईल आणि एक संध्याकाळी पण, असे दोन लेक्चर उद्या घेऊया आपण. तर बघा ह्या टाईपमध्ये प्रश्न आहेत, मिक्स फ्रॅक्शनचा प्रश्न आहे. आता मी हा सॉल्व करून दाखवतो. जर तुम्हाला ह्या टाईपचे प्रश्न समजत नसेल तर आपण जे बेसिकपासून घेणार आहे तेव्हा ते तुमच्या लक्षात येईल. बेसिकपासून आपण उद्यापासून स्टार्ट करूया बेसिकचे लेक्चर सर्व. ठीक आहे, तर बघा ह्या टाईपच्या प्रश्नामध्ये काय करायचं असतं, हा काय मिक्स फ्रॅक्शनचा प्रश्न म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, त्याला मराठीत काय म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि इंग्लिशमध्ये मिक्स फ्रॅक्शन म्हणतात. तर अपूर्णांकाचे बेरीज, यांची बेरीज कशी असते, तर तुम्ही डायरेक्टली बेरीज करू शकता. तीन आणि पाच किती झाले, आठ झाले, तीन आणि पाच झाले आठ, आणि जे अपूर्णांक राहिले म्हणजे एकशे तीन अधिक एकशे दोन यांची पण बेरीज करा. ठीक आहे, आता इथं मी शॉर्टकट सांगतोय, ब तुम्हाला बेसिकनी उद्या परत शिकवतोय, हे सगळे टॉपिक तुम्हाला बेसिकनी पण पूर्ण शिकवेल. ठीक आहे, आता यांची बेरीज बघा कशी असते. जर छेद वेगळा असेल तर आपण तिरका गुणाकार करतो, दोन अधिक तीन आणि खाली यांचा गुणाकार येईल सहा. ठीक आहे, बे एक बे अधिक तीन एक तीन, खाली तीन दोन्ही सहा, plus question mark is equal to eleven, बरोबर किती अकरा. आता हे किती झाले, आठ पूर्ण झाले, पाच आणि तीन सॉरी तीन आणि दोन पाच झाले, छेद सहा अधिक क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी मी एक्स पकडतो आता थोड्या वेळासाठी, आणि इथं अकरा. आता बघा हे जे आहे हा पूर्ण इकडं काय आहे प्लसमध्ये, तो इकडं आपल्याला अकराच्या त्या साईडला शिफ्ट करायचा आहे, तो त्यावेळेस काय होईल मायनसमध्ये जाईल, म्हणजे त्याला तिथं काय जाईल मायनसमध्ये जाईल, म्हणजे एक्स बरोबर अकरा वजा अकरा वजा आठ पूर्णांक पाच छेद सहा. ठीक आहे, अकरा आता अकरा ही साधी संख्या आहे आणि हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आहे, तर याला आपण मिस मिक्स फ्रॅक्शन आहे त्याला साध्या फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट करू आणि नंतर आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करू. तर अकराला छेदमध्ये काहीच नाही, आता हा जो आहे तो अंश आणि छेदाच्या फॉर्ममध्ये येईल, तर तर आपण जर छेद काहीच नसेल तर त्या ठिकाणी प्रत्येक संख्येला छेद आपण एक घेऊ शकतो, तर आपण एक घ्यायचा आणि याचा मिक्समध्ये आहे तर साध्या फ्रॅक्शनमध्ये आपण त्याला कन्वर्ट करूया. काय करायचं असतं, आठ आणि सहा जो आहे यांचा गुणाकार करायचा, आठ आणि सहा यांचा काय करायचा गुणाकार करायचा, आठ आणि सहा यांचा काय करायचा गुणाकार करायचा आणि जे उत्तर येईल त्याच्यामध्ये हे प्लस पाच काय करायचे प्लस करायचे, या दोघांचा काय गुणाकार आणि जे उत्तर येईल त्याच्यामध्ये हे पाच काय करायचे मिळवायचे आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये साधा फ्रॅक्शनमध्ये येईल आठ सक अठ्ठेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस अधिक पाच किती झाले अठ्ठेचाळीस आणि पाच झाले त्रेपन्न, किती झाले ते त्रेपन्न, आणि छेदाला हा सहा जो आहे, हा जो सहा आहे तोच छेद असतो, तर आपण तो सहा हा छेद आहे तसं मांडून घेतलेला. ठीक आहे, तर आता बघा यांची वजाबाकी कशी येईल बघा, एक्स बरोबर आता बघा इथं किती अकरा अपॉन एक वजा त्रेपन्न छेद सहा, तर यांची वजाबाकी करायची. इथं आपण तिरका गुणाकार पण करू शकतो. तिरका गुणाकार करा, अकरा सक सहासष्ट, अकरा सक किती होतं सहासष्ट वजा त्रेपन्न एक त्रेपन्न आणि खाली सहा आहे तशी. ठीक आहे, आता सहासष्टमधून त्रेपन्न वजा जर केले तर तीन म्हणजे तेरा येतील, तेरा छेद सहा, तेरा छेद सहा. आता तेरा छेद सहा ऑप्शनमध्ये आहे का चेक करू आपण. तेरा छेद सहा ऑप्शनमध्ये आहे का? तेरा छेद सहा ऑप्शनमध्ये नाही आहे, पण ते पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे. तर आपलं तेरा छेद सहा हे उत्तर आलेलं आहे बघा इकडं तेरा छेद सहा. तर याला ऑप्शनमध्ये कसं आणायचं ते बघा. आता सहाने याला भाग द्या, सहा दुने किती होतात बारा होतात, सहा एक सहा, सहा दुने बारा, एक शिल्लक राहिला बघा, तेरातून बारा गेल्यावरती एक शिल्लक राहतो म्हणजे एक छेद सहा. तर हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण उलटं जर करून बघितलं तर ते आन्सर येईल बघा. हे दोन आणि तीनाचा सॉरी दोन आणि सहाचा गुणाकार जर केला बारा आणि हे प्लस मिळून तेरा म्हणजे तेरा छेद सहा हे उत्तर येतं. तर दोन पूर्णांक एक छेद सहा, दोन पूर्णांक एक छेद सहा ऑप्शन आहे का? दोन पूर्णांक एक छेद सहा ऑप्शन आहे का? तर ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर डी हे त्याचं काय करेक्ट आन्सर आहे. ऑप्शन नंबर डी हे त्याचं काय करेक्ट ऑप्शन आहे, दोन पूर्णांक एक छेद सहा. ठीक आहे, तर याच्या काही शॉर्टकट ट्रिक्स पण असतात, त्या पण मी तुम्हाला शिकवून देईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, काम काळ वेगचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा बघा आता पटकन. भरत एक काम वीस दिवसात करतो, तेच काम हर्षलला हर्षल तीस दिवसात करतो, दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? ठीक आहे, तर वीस आणि तीस, तर इथं काय करायचं, यांचा लसावी घ्यायचा, वीस आणि तीस. जर लसावी येत नसेल तर तो लसावी वगैरे पण मी तुम्हाला काही येणाऱ्या लेक्चरमध्ये शिकून देईल. ठीक आहे, आता बघा यांचा लसावी किती येईल, साठ येईल. यांचा लसावी किती येईल, साठ. लसावी बरं मी शॉर्टकट इथं सांगतोच लसावी कसा असतो. वीस आणि तीस यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या किती येईल, समजा दहाने भाग जाईल बघा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस. आता दोन आणि तीन यांना कशानेच भाग जाणार नाही, तर ह्या सर्व संख्यांचा काय करायचा गुणाकार, तोच तुमचा लसावी असतो. दहा गुणिले दोन वीस, वीस गुणिले तीन साठ, तर याचा लसावी किती आला, साठ आला. तर साठला वीसने जर भाग दिला तर तीन येईल आणि तीसने भाग दिला तर दोन येईल. ठीक आहे, आता यांचं काय दोघं मिळून सांगितलेलं आहे, मिळून म्हटल्यावरती तीन आणि दोन हे साठ काय ते काम पकडायचं, हे जे साठ आहेत हे काय करायचं, एक काम पकडायचं. म्हणजे समजा साठ आपल्याला खुर्च्या बनवायच्या आहेत, साठ काय बनवायचे, खुर्च्या बनवायच्या आहेत. जो भरत आहे, भरत एका दिवसामध्ये तीन खुर्च्या बनवतो आणि हर्षल जो आहे तो एका दिवसामध्ये दोन खुर्च्या बनवतो. मग दोघं मिळून एका दिवसामध्ये किती खुर्च्या बनवतात? भरतच्या तीन आणि हर्षलच्या दोन, म्हणजे पाच खुर्च्या एका दिवसामध्ये बनवल्या जातात. आणि त्यांना एकूण खुर्च्या बनवायच्या साठ. तर साठ खुर्च्या बनवणार एका दिवसामध्ये पाच बनवत आहे, तर साठला पाचने जर भाग दिला तर पाच एक पाच, पाच दुने दहा, म्हणजे बारा दिवसामध्ये त्या साठ खुर्च्या पूर्ण होतील. तर हे बारा म्हणजे ऑप्शन नंबर बी हे त्याचं काय उत्तर आहे. ठीक आहे, हे थोडंसं मी फास्टमध्ये घेतलं, मी फक्त क्वेश्चनची लेवल कशी असते, काय प्रकारचे क्वेश्चन येतात हे समजण्यासाठी तुम्हाला हे घेतलं. आणखी एक क्वेश्चन आहे बघा, तर हा थोडासा मॉडरेट लेवलचा प्रश्न आहे. अजित एक काम बारा दिवसात व देवेंद्र एक काम सोळा दिवसात पूर्ण करतात. दोघांनी चार दिवस एकत्र काम केल्यानंतर देवेंद्र काम सोडून निघून गेला, तर उर्वरित काम एकटा अजित किती दिवसात पूर्ण करेल? बघा, अजित बारा दिवसात, देवेंद्र सोळा दिवसात. तर बारा आणि सोळाचा लसावी काढा. बारा आणि सोळाचा लसावी येईल अठ्ठेचाळीस. ठीक आहे, बारा आणि सोळाचा लसावी किती येईल? अठ्ठेचाळीस येईल. आता अठ्ठेचाळीसला जर बाराने भाग दिला तर ते बारा चोक अठ्ठेचाळीस होतात आणि सोळा त्रिक अठ्ठेचाळीस होतात. ठीक आहे, आता दोघांनी एकत्र चार दिवस काम केलं, म्हणजे एकत्र काम केलं. आता अठ्ठेचाळीस हे काय, समजा अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायच्या आपल्याला, तर अजित चार खुर्च्या बनवतो एका दिवसामध्ये आणि देवेंद्र तीन खुर्च्या बनवतो. ठीक आहे, आता दोघांनी एकत्र काम केलं म्हणजे सात खुर्च्या एका दिवसामध्ये ते बनवतात. असं त्यांनी चार दिवस काम केलं, एका दिवसामध्ये सात बनवतात, चार दिवसामध्ये किती बनवतील? अठ्ठावीस खुर्च्या बनवून होतील चार दिवसामध्ये. ठीक आहे, एक एकूण खुर्च्या बनवायच्या अठ्ठेचाळीस. बघा, जो लसावी असतो ते आपलं काम असतं, म्हणजे खुर्च्या बनवण्याचं काम आहे समजा, तर अठ्ठेचाळीस खुर्च्या बनवायच्या आहे, त्याच्यापैकी दोघांनी चार दिवस काम केलं, चार दिवसामध्ये अठ्ठावीस खुर्च्या बनवून झाल्या. अठ्ठेचाळीस वजा अठ्ठावीस म्हणजे वीस खुर्च्या बनवायच्या बाकी राहिलेल्या आहेत, वीस खुर्च्या बनवायच्या बाकी आहेत. आणि त्या वीस खुर्च्या ज्या आहेत त्या एकट्या अजितला पूर्ण करायच्या आहेत, एकट्या अजितला. आता अजित जो आहे तो एका दिवसामध्ये चार खुर्च्या बनवतो. हा जो अजित आहे आणि हा देवेंद्रचा आहे. ठीक आहे, तर अजित एका दिवसामध्ये चार बनवतो आणि बनवायच्या शिल्लक राहिल्या वीस. एकत्र काम करून त्यांनी अठ्ठावीस बनवल्या, अठ्ठेचाळीस बनवायच्या होत्या, अठ्ठावीस बनवल्या, वीस शिल्लक राहिल्या. आता तो एका दिवसामध्ये चारच बनवतो, तर चारा पंचे वीस म्हणजे पाच दिवसामध्ये जे उरलेलं काम आहे, उरलेल्या जे खुर्च्या आहे त्या पाच दिवसामध्ये पूर्ण करेल अजित. ठीक आहे, तर ह्या टाईपमध्ये एक्झाममध्ये प्रश्न असतात. थोडंसं मी फास्टमध्ये घेतलं. जर तुम्हाला बेसिकपासून हवं असेल, आपण दोन टाईपच्या बॅचेस स्टार्ट करणार आहेत. दोन टाईपच्या बॅचेसमध्ये एक जी बॅच असेल त्याच्यामध्ये पूर्ण झिरोपासून असेल, म्हणजे एकदम बेसिक लेक्चर होतील त्याच्यामध्ये बेसिकपासून, आणि एक ॲडव्हान्स लेवलची एक बॅच असेल. म्हणजे काहींचं कसं असतं, बेसिक क्लिअर असतं आणि त्याच्यामुळे परत बेसिक त्यांना शिकवत बसलं तर त्याचा उपयोग नाही होत, त्यांना थोडंसं ॲडव्हान्स. अशा दोन बॅचेस असेल, एक बॅच बेसिकची बॅच असेल, एक ॲडव्हान्सची बॅच असेल. ठीक आहे, ॲडव्हान्स लेवल. ठीक आहे, दोन्ही बॅचेसमध्ये बेसिक लेवलला फक्त जास्त लेक्चर होतील आणि ॲडव्हान्ससाठी फक्त त्यांना गायडन्स केला जाईल, म्हणजे क्वेश्चन आहेत ते प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, तर ह्या टाईपमध्ये असेल.
तर बॅचेस वगैरे कधी स्टार्ट होतील काय याचं जे आहे ते मी उद्याच्या लेक्चरमध्ये सांगेल. उद्या आपण रिजनिंग, मराठी, ENGLISH, Gk या सर्वांचं एक्झाममध्ये सिलेबस काय असेल, कोणत्या टॉपिकवरती भर दिला पाहिजे ते मी तुम्हाला उद्याच्या लेक्चरमध्ये सांगेल. आणि आपण उद्यापासून, उद्या संध्याकाळपासून बॅचेस स्टार्ट करू किंवा परवापासून आपल्या बॅचेस स्टार्ट होऊन जातील. ठीक आहे. तर कोणाला काही अडचण असेल तर खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा.